सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
ग्रामीण भागातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निधी नाही, घरकुलांचे अनुदान देण्यासाठी निधी नाही, आरोग्य सुविधासाठी निधी नाही, यासाठी शासनाला रकमेचा निधी देण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने त्र्यंबकेश्वर पासून दोन किलोमीटर अंतरावरील पेगलवाडी फाट्यावर आज रास्ता रोको करून भीक मांगो आंदोलन करण्यात आले. संघटनेच्या महिलांनी शासनाच्या नावाने भीक मागत निषेध व्यक्त केलाय. भीक मागून जमा झालेली रक्कम शासनाला देण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांनी दिली आहे. यावेळी तिन्ही बाजूंकडून वाहतुकीची कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्र्यंबक तालुक्यातील सापगाव, हर्षवाडी, कळमुस्ते, देवगाव ते पालघर जिल्हा हद्द, त्र्यंबक ते nashik जाणारा रस्ता, वैतरणा धरण ते अळवंडी धरण, जोशी कंपनी ते झारवड, टाके देवगाव ते ऐल्याचे मेट या सर्वच रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी. रस्त्याचे निकृष्ट व वेळेत काम न करणाऱ्या ठेकेदारावर तात्काळ कारवाई करून काळ्या यादीत टाकावे. जलजीवन योजनेच्या कामात भ्रष्टाचार करून निकृष्ट दर्जाचे काम करून आदिवासी पाड्यांना पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या ठेकेदार, अधिकारी यांच्यावर कारवाई करावी. त्र्यंबक इगतपुरी तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचे अनुदान तात्काळ बँक खात्यावर जमा करावे. बालविकास प्रकल्पाकडून चालू जाणाऱ्या अंगणवाडी केंद्रांना तात्काळ इमारती मंजूर कराव्यात. डहाळेवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र तात्काळ सुरू करावे. यावेळी तहसील कार्यालय, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग अशा विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. यानंतर वाहतूक सुरळीत झाली आहे. पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त लावला होता. आंदोलनामध्ये भगवान मधे यांच्यासह तानाजी कुंडे, गणपत गावंडे, वसंत इरते, सुरेखा मधे, मंगल खडके, मथुरा भगत, संजय पारदी, हनुमंत सराई, वर्गा सावली, समाधान सदगीर, तुषार देहाडे, ऋषभ किरवे, भावडू निरगुडे, सोमनाथ बागारे, राजीव भगत, मुरली जाधव, शांताराम पादीर आदींनी सहभाग घेतला. जागर जनस्थानकरिता रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.